नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. रविवारचा बाजार आहे मित्रांनो हा. भरपूर अशा जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहे शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्याच्या. हे बघा, कडदात झालेली जोडी.
तुमचे मला पद्धत आहे ना.
जाऊ दे, आता जाऊ दे, आता काही तुमचा जा, काहीच सांगून फायदा नाही.
सांगता नाही.
कस काय ते मला हेच नाही कळू.
खिलार पण जोडी आलेले आहे मित्रांनो.
अरे तुम्ही ते मला ठेपा दे ना.
ते पण देतात. तोटा झाला त्याचा. मला तेच नाही, मला पैसे.
किती दात वासर आहे?
दोन दोन दोन.
दोन दात. आणि हे?
सहा सहा जाते.
हे सहा सहा दात. कामाला चालू आहे का?
हा.
वाखराला, कोळप्याला, रिंगेला, पट्टीवर धावेले बा?
रिंगीला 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 आणि हा, हे धावेले पट्टी पट्टी.
असं आहे का? काय किंमत आहे त्यांची शेठ?
यायची सांगायची 1.5.
सांगायची 1.5 आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जादा होऊन देऊन टाकू.
बरं बरं. आणि यांची?
त्याचे सांगायचे 55.
सांगायची 55, यांची पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि लाल कंधार?
लाल दोन दोन दात आहे कंबर.
दोन दोन दात आहे का? ते कामाला चालू आहे का थोडेफार?
कामाला चालू होती.
असं आहे का? गाडीला वगैरे सर्व वाखराला पण चालू आहे.
गाडीला, वाखराला.
आणि हे किलार?
हे चार दात, सहा दात आहे ना.
सहा दात आणि चार दात आहे, पण कामाला चालू आहे का ते पण?
चार, हा. कामाला आणले.
असं आहे का?
कामाला आणले, पट्टीवर आणले.
बरं बरं. अशा नवीन नवीन जोड्या लाल कंधारमधून, खिलारमधून संपूर्ण जोड्या राहते मित्रांनो त्यांच्याकडे. त्यांचा मोबाईल नंबर विचारू आपण. मोबाईल नंबर सांगा.
9637352850.
9637352850 हा नंबर आहे मित्रांनो त्यांचा.
2850.
भरपूर अशा जोड्या त्यांच्याकडे असतात नेहमी आणि त्यांची दावण दर रविवारी राजूर गणपती बैल बाजारामध्ये असती. जोड्या जर लागल्यास त्यांना निश्चित कॉल करा मित्रांनो.
त्या किती युट्यूबला?
कुठली बाबा जोड?
चालू ठीक आहे.
पालोत.
हा,
किती दात वासर आहे?
चार चार.
चार चार दात आहे का? सर्व कामाला चालू आहे का?
गाडी वापरायला आले रे, चालू दुसरे केले.
गाडी वाखराला. काय किंमत सांगते बाबा यांची?
त्यांचे 80 सांगितले.
80,000. व्यवहारात बसल्यात कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना.
होईल ना मग.
असं आहे का?
घरून पैसे द्या हे असेल तुमच्या.
लेकरा बाळाला मारलं तो वापिस.
हा, बाया माणसं लेकरं बाळं
सर्व गॅरंटी मारलं तर सर्व गॅरंटी राहील मित्रांनो, पैसे वापस भेटल.
हा.
आणि घरी गेल्यानंतर 8 दिवसांना पैसे द्या असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही, 8 दिवसांनी, 4 दिवस.
4 दिवसांनी पैसे द्या.
हा.
सर्व कामाची गॅरंटी सांगितलेली आहे.
गाडी वाखराला आलेल्या.
<coughs> गाडी वाखराला आणलेली, माराची सुद्धा गॅरंटी राहील, मारणार नाही यांची.
होणार नाही, होणार नाही.
भरणार भरणार.
पालोदची जोड आहे मित्रांनो, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा.
मोबाईल नंबर सांगा. ते पलीकडे जोड आहे मित्रांनो, माळवामधून एक परत आहे ना, माळवाशी ना.
हो, 8208.
किती दात आहे ते पलीकडे?
कर्जात दादा.
कडदात झालेली आहे का? त्यांची काय किंमत आहे?
द्यायची 85,000.
85,000. <clears throat> व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना?
कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8208.
8208.
928588.
9285 88.
88. रिकामी कॉल करू नका.
बर, <clears throat> जोडी ज्यांना घेणे त्यांनीच कॉल करायची मित्रांनो, रिकामं कोणी कॉल करायचा नाही. सर्व कामाला चालू आहे ना हे पण?
हा, गाडीला वखराला मस्त चालू.
<coughs> बर बर, सर्व कामाला चालू आहे मित्रांनो.
मेळ्याचे मेळ्याचे बैल आहे दादा.
बर बर.
पुढं पटकन जा लवकर.
<coughs>